अनेक वर्षापासून वेगवेगळ्या वाटा चालणारे ठाकरे बंधू उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत एकत्र आले तर काय होईल? गणित पाहिलं तर 2017 मध्ये शिवसेनेला 84 जागा मिळाल्या होत्या, तर मनसे केवळ 7 जागांवर आलेले होते. मात्र 2022च्या राजकीय बदलानंतर आणि दोन्ही पक्षांना मिळालेला सहवेदना लाट पाहता जर हे दोन ठाकरे बंधू पुन्हा एकत्र आले तर 227 पैकी 120 ते 140 जागा सहज जिंकू शकतात, असं अनेक राजकीय विश्लेषकांचं मत आहे. पण महापौर कुणाचा हा खरा महाप्रश्न आहे. दोघे एकत्र आले तर महापौर पदासाठी कुरघोडी होणार. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा अनुभव, संघटना आणि पारंपरिक मतदार मजबूत आहे. पण राज ठाकरे यांची वक्तृत्व शैली, तरुणांमध्ये लोकप्रियता आणि आक्रमक भूमिका देखील लोकांना आकर्षित करते. म्हणूनच जर ठाकरे युती झाली तर महापौर राजकारणात नवा अध्याय लिहिणारा ठाकरे ब्रँड ठरू शकतो आणि महायुतीला मात्र त्यात धक्का बसण्याची शक्यता जास्त आहे. हे चित्र पाहता महायुतीसाठी मोठा धोका असल्याचं दिसून येत आहे. भाजप शिंदे गट महायुतीला बीएमसीतील सत्ता राखायची असेल तर अशा युतीचा सामना करणं सोपं नसेल. शिवसेनेची मूळ ताकद आणि मनसेचा आक्रमक पवित्रा यामुळे शिवसेना भाजपमधील आधीची केमिस्ट्री बिघडू शकते. एकंदरीत जर उद्धव प्लस राज हे एकत्र आले तर 2025ची बीएमसी निवडणूक ठाकरे विरुद्ध महायुती न राहता ठाकरे विरुद्ध सगळे अशी होण्याची शक्यता आहे. आणि म्हणूनच हे चित्र स्पष्ट होत असल्यामुळं फडणवीस आणि शिंदे यांनी राज ठाकरे यांची अचानक भेट घेतली असा राजकीय वर्तुळात ठाम समज आहे. राज ठाकरे यांना उद्धव ठाकरेंपासून वेगळं ठेवणं आणि संभाव्य ठाकरे युतीचं गणित उधळणं हेच या मागचा उद्दिष्ट असावं. आणि या भेटीमुळं भाजप शिंदे गटाची भीती स्पष्ट होते की एकदा का ठाकरे एकत्र आले तर बीएमसी मधील त्यांची सत्ता फिसकटू शकते. पण शेवटी हे राजकारण आहे. जर तर या गोष्टी बाजूला ठेवल्या तर वेळ आल्यावर सगळं चित्र स्पष्ट होईल. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा vista news marathi.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.